शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज आपण लाईव्ह घेण्याचं कारण म्हणजे फक्त आजच्या लाईव्हमध्ये काही महाडीबीटी योजना, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यात कोणत्या पिकासाठी किती पिकविमा हा मंजूर झालेला आहे त्याविषयीची सविस्तर माहिती, त्याचबरोबर छोटीशी इतरत्र माहिती घेण्याचा प्रयत्न करत आहोत. जर तुम्हाला ही माहिती जर अगोदरचे जे युजर असतील, जे शेतकरी असतील, ज्यांनी ही माहिती ऐकलेली असेल किंवा बघलेली असेल, त्या शेतकऱ्यांनी लगेचच तुम्हाला जर लक्षात आलं की बाबा ही माहिती तर जुनीच आहे किंवा ही माहिती रिपीटेड आहे, तर तुम्ही व्हिडिओ सोडून जाऊ शकता. जे शेतकरी नवीन आहेत त्या शेतकऱ्यांना जर फाय फायद्याची माहिती वाटली तर त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. छोटीशी माहिती असणार आहे मित्रांनो, छोटंसं लाईव्ह असणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा मंजूर झालेला आहे किंवा कोणत्या पिकासाठी मंजूर होणार आहे किंवा झालेला आहे ती बघण्या अगोदर तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगतो की महाडीबीटी अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी जवळपास तुषार सिंचन, ठिबक सिंचन आणि काही इतर घटकासाठी जर अर्ज केलेले असतील तर त्यांचे अर्ज जे मंजूर झाले होते, परंतु त्यांना जे अनुदान होतं ते अनुदान त्यांच्या खात्यावर वितरित झालेलं नव्हतं. तर त्या शेतकऱ्यांना आता हे अनुदान त्यांच्या खात्यावर वितरित होण्याला सुरुवात होणार आहे. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण बनवू चॅनलवर, म्हणजे डिटेलमध्ये किंवा किती अनुदान कोणत्या जिल्ह्यासाठी मंजूर झाले असं वगैरे काही जे डिटेल आहे ती व्यवस्थितरित्या आपण डिस्कस करू. परंतु शॉर्टकटमध्ये सांगतो की बाबा महाडीबीटीमध्ये ठिबक सिंचनाचं जे तुमचं अनुदान रखडलेलं होतं आणि ठिबक सिंचनानंतर तुषार सिंचन, पाईप्स वगैरे इतर काही घटकांसाठी जे तुम्ही अर्ज केलेले होते आणि तुमचं अनुदान जे रखडलेलं होतं, काही शेतकऱ्यांनी अर्ज करून बरेच दिवस झालेले होते, त्या शेतकऱ्यांना जर म्हणजे अजूनसुद्धा त्यांचे फॉर्म अर्ज वगैरे मंजूर झाले नसतील किंवा किंवा लॉटरीमध्ये विनर झालेले नसतील, त्या शेतकऱ्यांच्या सुद्धा विनर लिस्ट लागणार आहेत. आणि एक पाठीमागे एक दोन दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता की एकतीस मार्च पूर्वी जर तुम्हाला बॅटरी ऑपरेटेड फवारणी यंत्रासाठी अर्ज करायचा असेल तर ते अर्ज करून घ्या. आपल्या चॅनलवर त्या विषयीचा व्हिडिओ आहे सविस्तर दोन तीन मिनिटाचा, ते सुद्धा बघून घ्या. तर मित्रांनो, एकतीस मार्च पूर्वी म्हणजे पन्नास टक्के अनुदानावर हे फवारणी यंत्रासाठी अर्ज आहेत. म्हणजे अगोदर स्टार्टिंगला ऑगस्ट महिन्यात शंभर टक्के अनुदानावर झाले, फुकटच म्हणजे जायचं डायरेक्ट पंचायत समितीमधून फवारे उचलून आणायचे अशी सिस्टीम होती. त्यानंतर पंच्याहत्तर टक्के अनुदानावर मला वाटते नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये अर्ज सुरू झाले होते, तर ते पंच्याहत्तर टक्के अनुदानाचे होते. त्याच्यासोबत एक सोलारची प्लेट देणार होते. आता काही शेतकऱ्यांना सोलारच्या प्लेट मिळाल्या नाही, त्यांना फक्त बॅटरी ऑपरेटरच फवारणी पंप मिळालेले आहेत. तर त्याचप्रमाणे आता पन्नास टक्के अनुदानावर तेच फवारणी पंप पंप मिळणार आहेत. एकतीस मार्चपूर्वी अर्ज करून घ्या.
वळूया आपल्या टॉपिककडे मित्रांनो. तर मित्रांनो, जवळपास काही जिल्ह्यातील, आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रश्न पडले होते की बुवा आमच्या जिल्ह्याचं पीक विम्याचं कोणीच बोलत नाही. त्यानंतर काही कमेंट होते की बुवा हिंगोली जिल्ह्याचा पीक विमा कधी वाटप होईल. हिंगोली जिल्ह्याच्या पीक विम्याबद्दल मी बऱ्याच दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की बुवा हिंगोली जिल्ह्याचा पीक विमा हा कॅल्क्युलेट झालेला आहे. काही शेतकऱ्यांना दहा हजार सोयाबीनसाठी दाखवत आहे, काही शेतकऱ्यांना कापसासाठी चार हजार रुपये, साडेचार हजार रुपये असं दाखवत आहे. तेव्हा मी व्हॉट्सअपला तुम्हाला नंबरसुद्धा दिलेला होता की त्या व्हॉट्सअपला जाऊन त्या नंबरवर तुम्ही मेसेज करून तुम्ही तुमचा किती विमा येणार आहे तुम्हाला ते बघू शकता. तर मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसोबत जवळपास धोका झाल्यासारखं झालेलं आहे. त्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना एका वर्षापासून काढण्यात आलेल्या होत्या, जवळपास ऑगस्ट सप्टेंबरपासून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आल्या आणि आता जस्ट पीक विमा वाटप होताना त्यांच्या अग्रिमच्या अधिसूचना काढून काढण्यात आलेल्या आहेत. फार वाईट वाटलं मित्रांनो, काही शेतकऱ्यांना कापूस पिकासाठी चार हजार साडेचार हजार रुपये, काही एका शेतकऱ्याला पंधराशे रुपये एकरी आले, काही शेतकऱ्यांना दोनशे अडीचशे रुपये तूर पिकासाठी आले. हे पीक विमा म्हणजे एक समज काढली शेतकऱ्यांची मित्रांनो. हे फार वाईट वाटलं की शेतकऱ्यांना एवढं वेड्यात काढणं चालू आहे. अगोदरच पाठीमागे एक दोन महिन्यापूर्वी माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांनी एक उद्गार काढला होता, एक वाक्य म्हणले होते, आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा द्यालो म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना म्हणजे एक भिकारी दर्जा दिल्यासारखं दिला होता त्यांनी. शेतकऱ्यांमध्ये आणि भिकाऱ्यांमध्ये कंपॅरिझन केलं होतं. तर त्यांचं ते तेच सेम झालेलं आहे मित्रांनो. ते बोलले ते करून सुद्धा दाखवलेलं आहे. शेतकऱ्यांना भिकाऱ्यासारखं एक रुपया दोन रुपया जे पीक विमा काढला होता तर त्याचप्रमाणे एक रुपया दोन रुपया दान केल्यासारखं अडीचशे रुपये, पाचशे रुपये, दीड हजार रुपये हे म्हणजे काही रक्कम नाही मित्रांनो. जस्ट म्हणजे विचार करा, लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देणं चालू आहे महिन्याला, आणि शेतकऱ्यांना काय एका सीझनचं, एका म्हणजे खरीप हंगामाचं जर तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांचं जे पिकांचं कॅल्क्युलेशन करत असाल, तूर पिकाचं जर विकायला गेलं, जर पीक जर चांगलं आलं असतं, विकायला गेलं असतं तर एका एका शेतकऱ्याला जवळपास दहा ते पंधरा हजाराची तर कमीत कमी तूर झाली असती. तर मित्रांनो, त्याच तूर पिकाचा विमा भेटत आहे शेतकऱ्यांना दोनशे रुपये, अडीचशे रुपये. म्हणजे एकंदरीत बघायचं झालं तर सरकार शेतकऱ्यांची थट्टा करत आहे, मजा करत आहे, मजा घेत आहे शेतकऱ्यांची. एकीकडे कर्जमाफीकडे घोळलं जात आहे, ते माणिकराव कोकाटेनंतर जवळपास तुपकर वगैरे यांनी थोडंसं इंटरफेअर केला होता, पण त्यांना आंदोलन करण्या अगोदरच त्यांचं जे आंदोलन बंद करण्यात आलं, त्यांना लगेचच पकडण्यात आलं. म्हणजे शेतकऱ्यांना एक दाबलं जात आहे. किती समज काढली त्या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची, त्यांना जवळपास पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढल्या त्यांच्या, त्यांना आजपर्यंत म्हणजे बघा ना, ऑगस्ट ऑक्टोबरमध्ये काहीतरी अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या, तेव्हापासून जवळपास मार्च महिन्यापर्यंत त्यांना वेड्यात काढलं की बाबा तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आलेल्या आहेत आणि तुम्हाला पंचवीस टक्के अग्रिमचं पीक विमा आम्ही वाटप करणार आहोत. आणि जेच पीक विमा वाटप व्हायला सुरुवात झाली तेव्हा कुठं न्यूज व्हायरल झाली किंवा तेव्हा कुठं त्यांनी लीक केलं की पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना यवतमाळ जिल्ह्यातील जी पिकविमा कंपनी आहे त्या कंपनीने तेव्हाच फेटाळल्या होत्या. म्हणजे आत्ता शेतकऱ्यांना सा सांगलं जातं आहे की बा पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना फेटाळल्या होत्या. मग तीन जिल्ह्यांना आता कुठं परभणी जिल्ह्याला बी वगळतात की कुठं नांदेड जिल्ह्याला, हिंगोली जिल्ह्याला देतात की नाही का, तीन जिल्ह्यांना त्यांनी मंजूर तर केलेला आहे. सातशे कोटींचा विमा हप्ता देखील कंपन्यांना सरकारचा मिळालेला आहे. परंतु एकंदरीत जेच का नम म्हणजे जिल्ह्यात वाटप व्हायला सुरुवात झाली की ते म्हणजे शेतकऱ्यांना वेड्यात काढलं जाते. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेड्यात काढण्याचा प्रसंग दिसून आलेला आहे. फार वाईट वाटले त्या शेतकऱ्यांचं की त्यांना दोनशे अडीचशे रुपये देऊन म्हणजे एक रिचार्ज येईना झाले मित्रांनो, एका महिन्याचा रिचार्ज येईना झाले अडीचशे रुपयात. तर त्यांनी तूर पिकाचा यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अडीचशे रुपयाचा पीक विमा दिलेला आहे. हे म्हणजे शेतकऱ्यांना एक म्हणजे जे माणिकराव कोकाटे यांनी म्हणलं होतं की भिकारी सुद्धा एक रुपयात वगैरे असं म्हणलं होते, त्याच पद्धतीने त्यांनी शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे. तो वळूया आपल्या टॉपिककडे मित्रांनो. तर बघायचं झालं तर परभणी जिल्ह्यात बावन्न महसूल मंडळात जवळपास पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना सध्या तरी आहेत. आता वाटप होईपर्यंत यवतमाळ जिल्ह्यासारखं शेतकऱ्यांना करू नये परभणी जिल्ह्यातील, हे म्हणजे झालं. तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास सोयाबीन, कापूस, तूर, मूग या पिकासाठी हा पीक विमा वाटप होणार आहे. तर मुगाचा पीक विचार करा मग तुम्ही, तूर पिकाचा जर अडीचशे रुपये यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळत आहे तर परभणी जिल्ह्यातील मूग उडीद पिकाला काय शंभर रुपये पन्नास रुपये देतात की काय कुणास ठाऊक. त्यानंतर मित्रांनो नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळात पीक विमा आता मी माहिती काढलेली आहे, गोळा केलेली आहे नांदेड जिल्ह्यातील महसूल मंडळाची आणि महसूल मंडळातील जे गाव आहेत त्यांची माहिती गोळा केलेली आहे आणि हिंगोली, परभणी या जिल्ह्यांची सुद्धा. तर टप्प्याटप्प्याने उद्या परवा असे व्हिडिओ आपण सविस्तर व्हिडिओ बनवणार आहोत. आणि इतर जिल्ह्यातील सुद्धा तुम्ही जर शेतकरी असाल तर मी कमेंट बॉक्स ओपन ठेवणार आहे हे लाईव्ह संपल्यानंतर, त्याच्यात तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा. आता वाशिम जिल्ह्यातील बरेच शेतकरी मला कमेंट करत आहे की वाशिम जिल्ह्याविषयी बनवा. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी नाराज व्हायचं काही कारण नाही, त्यांचासुद्धा व्हिडिओ येणार आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळात जवळपास बघायचं झालं तर सोयाबीन, कापूस आणि तूर पिकासाठी हा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर मी पाठीमागे सांगितलं होतं की आता पण सांगितलं थोड्या वेळापूर्वी की सोयाबीन पिकासाठी स दहा हजार रुपये कॅल्क्युलेट झालेला दाखवत आहे बऱ्याच शेतकऱ्यांचा आणि कापूस पिकासाठी एकंदरीत चार साडेचार हजार रुपये दाखवत आहे. तर म्हणजे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यान पीक विमा मिळू शकतो. त्याचं कारण म्हणजे बरेच शेतकऱ्यांचं जे हेक्टरी सोयाबीन पिकासाठी वगैरे दहा हजार बारा हजार दाखवलं जात आहे आणि असं कापूस, तूर आणि सोयाबीन पिकाचं मिळून पंधरा ते वीस हजाराच्या दरम्यान त्यांना पीक विमा मिळू शकतो. तुम्ही जर कॅल्क्युलेट केला नसेल किंवा तुमचं कॅल्क्युलेट किती झालेलं आहे ते तुम्हाला जर माहीत नसेल किंवा तुम्हाला जर काढता येत नसेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा तुमचं किती विमा कॅल्क्युलेट झाला आहे, कसा काढायचा ते मी सांगणार आहे.
त्यानंतर मित्रांनो लातूर जिल्ह्यातील सुद्धा काही कमेंट होत्या की बुवा लातूर जिल्ह्याविषयी बोला. तर लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता जे पंचवीस टक्के अग्रिममध्ये तीनच जिल्हे प अगोदर चार जिल्हे होते, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्याला पंचवीस टक्के अग्रिममधून काढण्यात आलं. त्यानंतर फक्त उरले नांदेड, हिंगोली, परभणी हे तीनच जिल्हे, एक साईडचं जवळजवळचे जिल्हे यांनी घेतलेले आहेत त्याच्यामध्ये अग्रिममध्ये पंचवीस टक्केच्या. तर लातूर जिल्ह्यातील बघायचं झालं तर वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा मिळणार आहे लातूर जिल्ह्याला. तर याच्यामध्ये साठ महसूल मंडळात हा पीक विमा वाटप होणार आहे. सोयाबीन आणि कापूस पिकासाठी सध्या तरी अपडेट दिसत आहे की सोयाबीन आणि कापूस पिकासाठीच ही अपडेट असणार आहे. तूर, मूग, उडीद यासाठी कुठलीही अपडेट समोर तर आलेली नाही अद्यापही. त्यानंतर मित्रांनो धाराशिव जिल्ह्यातून सुद्धा बऱ्याच कमेंट होत्या की धाराशिव जिल्ह्याबद्दल बोला. मी स्टार्टिंगला सांगितलं व्हिडिओच्या की जर ज्या शेतकऱ्यांना ही माहिती म्हणजे जुनी वाटत असेल किंवा ही माहिती नको वाटत असेल त्यांनी व्हिडिओ सोडून जा, कारण की जे नवीन शेतकरी आहेत आपण त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय, हे लाईव्ह घेत आहोत. मी व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती दिली असती, परंतु लाईव्हचं कसं हे थोड्या वेळासाठी मर्यादित आहे, त्यामुळे तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना हे नोटिफिकेशन जाणार, मग प्रत्येक शेतकरी आवर्जून ही व्हिडिओ बघणार, त्यापेक्षा लाईव्हमध्ये गेलेलं बरं. त्यामुळे मी हा व्हिडिओ लाईव्हमध्ये घेत आहे. तर धाराशिव जिल्ह्यात जवळपास पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना तर नाहीत, तरी सुद्धा शेहेचाळीस महसूल मंडळात वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा वाटप होणार आहे आणि याच्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर या पिकासाठी हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर मित्रांनो काही कमेंट होत्या वाशिम जिल्ह्यातून. वाशिम जिल्ह्याविषयी आपण माहिती आत्ताच घेतली वाटते. तर वाशिम जिल्ह्यातील चौवेचाळीस महसूल मंडळात वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा मिळणार आहे. त्याच्यामध्ये सुद्धा आपण माहिती घेतली की सोयाबीन, कापूस वगैरे पिकासाठी वाटप होणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातून काही कमेंट होते की नाशिक जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भात बोला की नाशिक जिल्ह्यातून सगळ्याच महसूल मंडळात हा विमा मिळणार आहे मित्रांनो. तर नाशिक जिल्ह्यातून जर तुम्ही असाल तर तुम्हाला देखील हा पीक विमा मिळणार आहे. आणि सविस्तर बघायचं झालं तर सगळ्याच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर बघायचं झालं मित्रांनो अमरावती जिल्ह्यातून काही कमेंट आले नाही आपल्याला. आम्ही अमरावती जिल्ह्याविषयी काही शेतकरी आपले अमरावती जिल्ह्यातून नाहीत असं वाटतंय, तरी पण अम अमरावती जिल्ह्याविषयी आपण माहिती घेऊया. त्याच्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना काढण्यात आल्या नसल्या तर एक्क्याण्णव महसूल मंडळात हा पीक विमा वाटप होणार आहे. आणि त्यानंतर अकोला जिल्हा याच्यातसुद्धा जवळपास मला वाटते बावन्न महसूल मंडळात हा वैयक्तिक क्लेम केलेला पीक विमा दोन पिकांसाठी म्हणजे सोयाबीन आणि कापूस पिकासाठी मंजूर झालेला आहे आणि तो वाटप होणार आहे. आता एकंदरीत बघायचं झालं तर बावीस जिल्ह्याविषयी जे बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. काल परवाची अपडेट होती की बावीस जिल्हे यासाठी काही जण म्हणत आहेत तेवीस जिल्हे, परंतु आपल्याकडे जी अपडेट आली होती त्यानुसार बावीस जिल्ह्यात हा पीक विमा वाटप होणार आहे. तर बावीस जिल्ह्यातील जर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून शेतकरी असाल, आता नांदेड, हिंगोली जिल्हा, त्यानंतर परभणी जिल्ह्याला तर पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना आहेत, परंतु इतर जे जिल्हे आहेत वैयक्तिक क्लेम केलेले, छत्रपती संभाजीनगर झालं, अहिल्यानगर वगैरे, तर या जिल्ह्यातील तुम्ही शेतकरी असाल किंवा इतर कोणत्याही जिल्ह्यातून असाल आणि तुम्हाला जर पिकविमा मिळाला असेल किंवा मिळाला नसेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना आणि तसेच मला सुद्धा अपडेट देण्यासाठी फायदा होईल. त्यानंतर मित्रांनो आपण आता जस्ट बघितलं महाडीबीटी स्टार्टिंगला बघितलं आपण महाडीबीटी योजनांसंदर्भात छोटीशी माहिती बघितली. मित्रांनो पोकरा योजनेसंदर्भात छोटीशी माहिती बघूया. जे पोकरा योजनेची जे गावं पात्र ठरलेले आहेत त्यांचीसुद्धा लिस्ट बनवणं चालू आहे. बऱ्याच ठिकाणी लिस्टा बनलेल्या सुद्धा आहेत. आता पोकरा योजनेअंतर्गत तुम्हाला बऱ्याच घटकांसाठी तुम्हाला लाभ मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्ही जेव्हा पोकरा योजनेसाठी अर्ज सुरू होतील तेव्हा तुम्हाला लवकरात लवकर तुमचे अर्ज करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला कसं होणार आहे त्या योजनांचा फायदा होईल. आता महाडीबीटी आणि पोकरामध्ये जर बघायचं झालं तर महाडीबीटीमध्ये ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होणार आहे. आणि दुसरे काही अपडेट आपल्याकडे सध्या उपलब्ध नाहीत. आपण बाकीच्या सुद्धा काही अपडेट ज्या येतील त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आणि हे लाईव्ह छोटंसं म्हणजे छोटंसं म्हणता म्हणता तेरा मिनटं झाले आहे, त्याच्यामध्ये दोन मिनटं वेस्टच गेलेले आहेत मित्रांनो, तरीसुद्धा काही हरकत नाही. आणि काही शेतकऱ्यांना जर माहिती वगैरे इतर पाहिजे असेल किंवा इतर घटकांसाठी काही कमेंट येत होत्या की बुवा आमचा एल्ड बेस पिकविमा दाखवत आहे, एल्ड बेस कॅल्क्युलेशन, काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या कमेंट होते किंवा आमचा पिकविमा अवेटेड दाखवत आहे, कॅल्क्युलेशन अवेटेड वगैरे, तर त्यांचं अद्यापही कॅल्क्युलेट झालेलं नाही मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांचं कॅल्क्युलेट झालेलं आहे त्यांचा पिकविमा मिळणारच आहे, याला काही वाद नाही. तर ही होती छोटीशी माहिती मित्रांनो. लाईव्ह आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. धन्यवाद.
हो, दुसरा झाल्यावर.